बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार. बाळूमामांच्या नावानं changbhala, विठ्ठल देवाच्या नावानं changbhala, हलसनाप्पांच्या नावानं changbhala, मुळेमरांच्या नावानं changbhala, महालिंगरायाच्या नावानं changbhala, आई मायाक्का देवीच्या नावानं changbhala, आई मरगुबाईच्या नावानं changbhala, शेळ्या मेंढ्यांच्या नावानं changbhala, राजा घोड्याच्या नावानं changbhala, आई सत्यबाईंच्या नावानं changbhala. बोला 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 बाळूमामांच्या नावानं changbhala.
चांग भलं.
मित्रांनो मी बऱ्याच ठिकाणी गेलो, बऱ्याच ठिकाणी फिरतोय आणि फिरेल तसं फिरेल तसं एक एक चांगली चांगली नवीन नवीन घरच मला सापडत आहेत. आणि मित्रांनो मी अशाच एका आता घरामध्ये आहे जे मला असंच फिरता फिरता सापडलं आहे. परवा मी इथं आलो होतो या गावामध्ये आणि इथं आल्यानंतर मी मामा ज्या ठिकाणी गेले होते अशा त्या मेडिकलमध्ये थांबलो होतो. मी आता आहे मित्रांनो संकेश्वरमध्ये. संकेश्वरमध्ये एक मेडिकल आहे आणि त्या मेडिकलमध्ये मामा थांबले होते. त्या मेडिकलमधला फोटो आप मी बघतोय, आपण बघतोय आणि ते मेडिकल अजून जसंच तसं आहे. म्हणून मी इथं ते मेडिकलचा शूट घेण्यासाठी इथं आलो होतो. आणि मेडिकलचा शूट घेता घेता त्या समोरच्याच दुकानामध्ये एक व्यक्ती होती. त्या ती व्यक्ती मला भेटली आणि ती म्हणाली की असं असं शंकर दड दवडते यांचं घर तुम्हाला माहीत आहे काय? मग मी म्हटलं नाही माहीत, कारण दवडते हे नाव मला माहीत नव्हतं. मला माहीत होतं गोंधळी, वडेर, त्यानंतर वसंतराव नाईक ही सगळी मंडळी माहीत होतं, पण दवडते कोण म्हटलं. मग गोंधळी काय म्हणून विचारलं मी, तर ते म्हणाले हो हो गोंधळी. तर शंकर दवडते दवडते गोंधळी यांचं घर तुम्हाला तुम्ही जायला पाहिजे, तुम्ही अजूनपर्यंत गेला नाही. मग मी म्हटलं बरेच बरेच दिवस झालं मी शोधतोय म्हटलं. माझ्याबरोबर त्यावेळेला श्रीकांत घस्ते सर होते अंकले अंकलेचे, जे आता व्हिडिओ शूटिंग करतायत, तर ते होते माझ्याबरोबर. आम्ही दोघं गेलो होतो आणि आम्ही दोघांनी, तुम्ही व्हिडिओ बघितला असेल कदाचित, आणि आम्ही दोघं गेल्यावर ती माहिती आम्हाला मिळाली. मग शंकर दवडते यांचं घर शोधण्यासाठी आम्हाला रवी दवडते यांचा नंबर मिळाला आणि एक सांगण्यात आलं की जिथं चिरमुऱ्याचं दुकान आहे, चिरमुऱ्याच्या दुकानापाशी तुम्ही जाऊन विचारा आणि तिथं आम्हाला तुम्हाला मिळेल. चिरमुऱ्याच्या दुकानापाशी आम्ही श्रीकांत घस्ते सर आणि मी गेलो आणि तिथनं मग आम्हाला गॅरेजचा पत्ता मिळाला. गॅरेजमध्ये महेश दवडते यांच्याशी भेटलो आम्ही आणि त्यांना सांगितलं की असं असं आम्ही येणार आहे. आणि आज मित्रांनो मी इथं पोहोचलोय. फोन जरा सगळ्यांनी ऑफ करा, सगळ्या सगळ्यांनी. मी बोलताना कट होईल चालते, पण त्याने बोलताना मध्ये चुकलं तर सगळं चौकलं. तर मी शं महेश दवडते यांना भेटलो आणि त्यांच्या त्यांना भेटून त्यांची त्यांना सांगितलं की मी असं असं तुमच्या घरी येणार आहे. आणि आज मी मित्रांनो इथं पोहोचलोय. अनेक आणखीन एकदा मी संकेश्वरला इथं आलो होतो आणि त्यावेळेला मला संदीप देसाई भेटले होते. इथं संदीप देसाई त्यांच्या त्यांच्याच दुकानामध्ये गॅरेजमध्ये काम करतात, ते भेटले होते. आणि संकेश्वरशी फार मोठं नातं आहे माझं, कारण इथं मी खाटक्यांच्या घरी गेलो, त्यानंतर मामा ज्या ठिकाणी मेडिकल आहे त्या ठिकाणी गेलो होतो, मेडिकलमधला फोटो त्या ठिकाणी, मामा ज्या मंदिरामध्ये गेले विठ्ठल मंदिरामध्ये त्या ठिकाणी गेलो. आणि ही सगळी माहिती मिळवता मिळवता मला दवडतेंचं घर मिळालं. आणि दवडतेंचं घर शोधता शोधता भरपूर व्हिडिओ गेले. आता आम्ही एक हजारच्या वर व्हिडिओ आता केलेले आहेत, भरपूर जणांच्या मुलाखती घेतलेल्या आहेत, एक हजारच्या वर व्हिडिओ झालेले आहेत. आणि आता ह्या वेळेला तुमचा हा व्हिडिओ होतोय म्हणजे खरोखर. आणि मी माझं भाग्य यासाठी मानतो की मी अशा एका घरात आहे ज्या घरातल्या एका व्यक्तीनं मामांची अगदी मनापासून सेवा केलेली आहे. भजना इतकी सेवा दुसरी कुठलीच नाही. कारण भजनामध्ये ज्यावेळी आता ते भजनामध्ये गात होते असं तुम्ही म्हटला, गायन ज्यावेळी माणूस करतोय त्यावेळेला अगदी मनापासून ते करतोय आणि ते अगदी मनापासून गायन त्यांची इतकी मोठी सेवा झालेली आहे. आणि म्हणूनच मी मुलाखत घेण्यासाठी मित्रांनो आलोय. माझ्यावर आहेत आता चंद्रभागा शंकर दवडते ह्या त्यांच्या कन्या आहेत आणि अक्काताई शंकर दवडते ह्या त्यांच्या पत्नी आहेत. त्यांचे कन्या आणि पत्नींच्याकडून आपण सगळी माहिती जाणून घेऊया, मामांच्या बरोबरचे त्यांचे अनुभव जाणून घेऊया आणि त्यांचे चिरंजीव सुद्धा दो दोघे आपल्यावर आहेत, एक रवी दवडते आणि दुसरे एक रवी दवडते आणि दुसरे महेश दवडते. तर त्यांच्याकडून सुद्धा आपण सगळी माहिती मिळवून घेऊया. पांडू दवडते आहेत आणि इकडं महेश दवडते आहेत. ह्या सगळ्यांच्याकडून आपण आता माहिती घ्यायची आहे. मित्रांनो, पहिल्यांदा मी चंद्रभागा दवडते यांना विनंती करतोय की त्यांनी मामांच्या विषयीचे अनुभव किंवा आपल्या वडिलांच्या विषयीचे अनुभव सांगावे.
मग बाळूमामा प्रत्येकाला भजनाला घेऊन चालू झाले.
वडिलांचं भजनाची सेवा वडिलांनी कशी केली सांगा की वडील एवढे भजनामध्ये होते. आता आमच्या भागात वडिलांचं फार मोठं नाव आहे, शंकर दवडते गोंधळी म्हटलं की फार मोठं नाव आहे आमच्या भागात.
हां ते
आमच्या गावात ज्या ज्या भजनकरांना आम्ही भेटतोय जुन्या, ते सगळेजण तुमच्या वडिलांचं नाव सांगतात.
हां त्यांनी बाळपणापासून त्यांचं वडील वारले हो पहिला. मग त्यांना नुसता राबायचा आणि भजनाचा नाद, राबायचं भजनाचा नाद. लहान पोरं सगळी मोठी करायची, मोठा हे सगळ्यात आमचं वडील.
हां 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 हां
मग ते काय सगळं काम करून झाल्यानंतर त्यांनी इटबाई देवळाला भजनाला जायचं.
हां हां विठो विठोबा देऊळ कुठं होतं त्यावेळेला?
त्यांना ना नादच लागलं. मग त्यांच्या इथंच होतं, इथंच आहे समोर.
इथं समोर घरापाशीच होतं
हेच की.
हां घरात.
जुनं. हां हां हां
मग त्यांनी भजन केल्याशिवाय त्यांना चैनच पडायचं नाही.
बर.
हां उठलं संध्याकाळी येळभर काय करायचं नाही, येळभर काम करून आलं संध्याकाळी त्यांनी भजन करून येऊन शांत.
हां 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 हां
गायक आणि बारा तास गायक, गायकात काहीच फरक पडणार नाही.
हां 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 हां
हे आता अमृताची गोडी भीमसेन जोशीनं तयार केलेलं कॅसेट ते सगळं गायक त्यांना ऐकलं आहे वडिलांचं, ऐकलं ऐकलं लई कुमार कुमार गळा एकदम.
हां हां तुम्ही त्यांचं भजन ऐकलाय? ऐकलाय? कसा आवाज होता, कसं गायचे? हां
हो इथं आम्ही कॅसेट बी केलं नाही, आमचं पहिला कॅसेट होतं ते बंद मोडून बी टाकलं.
हां बर.
हां आता कोण केलं नाही होते.
कॅसेट वगैरे काय केलं?
हो भारी एक नंबर गायक.
वडिलांच्यावर त्यावेळेला भजनाला कोण कोण जायचं इथले, आपल्या संकेश्वरचे कोण कोण होते किंवा संकेश्वर परिसरातले कोण कोण होते वडिलांच्या बरोबर?
शंकेश्वराचं बघा शंकर काळे, हां परशुराम काळे आणि संतराम काळे आमचं वडील, आणि संतराम हे
शंकर काळे. हां हां हां
ते नम नम आता हे वसंत वसंतराव.
वसंत
हां, वसंतराव नाईक.
हां, आणि आप्पा कुलकर्णी.
हां. आप्पा कुलकर्णी संकेश्वरचेच काय?
हां, आप्पा कुलकर्णी. हां, ते बी संकेश्वरचाच.
हां हां.
हा हा कॉलनीचा होता, ते वारून गेला.
हं.
आता त्यांचं पोरं काहीच परिचय केलं नाही त्यांनी एवढं.
बर.
आणि परत वडर.
वडेर होते.
हां, गुरव.
हां हां हां. वडेर कुठल्या गावचे?
त्यांनी काय तेवढं सांगितलं नाही हो.
गाव कुठले?
नाही नाही सांगितलं.
अ, तबला कोण वाजवायचं त्यांच्या भजनामध्ये?
गुरव.
गुरव तबला वाजवायचे.
हां, गुरव.
आणि पेटी कोण वाजवायचे?
पेटी वडर.
वस वडेर वाजवायचे.
वडर.
होय.
हो, आम्ही ऐकले म्हणताना सांगितलेलं.
तुमच्या वडिलांच्या विषयी, वडेरांच्या विषयी, वसंतराव नाईकांच्या विषयी लई जणांनी तिथं सांगितलं, भरपूर जणांनी, म्हणजे परेड गुरुजींनी मला सांगितलं.
हां, हे न हे आता प हे प ते हे वाजवते म्हटलं असं नाही, ते ह्यानी वाजवत होतो वडर त्यांनी.
हां. हां, वडेर.
हां, आणि तबला काय नाही, गुरव त्यांनी वाजवत होतं, गुरव त्यांनी.
बरोबर. हां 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 हां.
हां, आणि गायक मात्र ह्यानी होतं.
बरं. गायक नाही होते.
हां हां,
बरं. अ, वडिलांचा स्वभाव कसा होता? वडिलांनी मामांची सेवा कशी केली? मामांच्या विषयी तुम्हाला आणखीन काय सांगितलं किंवा त्यांचा स्वभाव कसा होता सांगा.
एकदम बाळूमामा आणि आमच्या वडिलांचं स्वभाव एकच.
होय.
हां, भेदभाव कुणाचा नाही, सगळे परकी म्हणायचं नाही, खरं लई समाधान त्यांनी.
एवढाच फरक.
आणि आल्याबरोबर विठोबा देवळात आल्याने पहिला बाळूमामा आमच्या वडिलांसंग बोलणार.
आमचे वडील हां बोलवत.
होय.
हां, पहिलं
पहिला
विठोबा देवळात आले.
हां
हां,
आल्याबरोबर पहिला
आल्यानंतर पहिला गोळीबुवाला
पहिला शंकरला बोलावा
गोळी आणि नाव ठेवतं गोळीवर त्याने
बोलवा. गोळीबुवा म्हणून नाव ठेवलं त्याने, गोळीबुवा.
काय नाव?
गोळी बुवा.
हा, मला ते सांगा, त्यांना गोळीबुवा नाव का ठेवलं? काय कथा आहे, कथा आहे.
का ठेवलं सांगा.
हा.
हां, ते काय कायचं त्यांना साध दिना
हम्म.
म्हणजे ते
घसा बसला.
त्याने याला खडक लाटायला गेलत, खडक लाटायला गेलत,
थांबा थांबा थांबा. तर तुम्हाला माहित आहे का आई? तुम्हाला थांबा, एक मिनिट, एक एक मिनिट थांबा, मी इकडे येतो.
खडक लाटायला गेलत.
थांबा आई, आई थांबा, दोन मिनिट, दोन मिनिट थांबा.
एक एक मिनिट, एक इकडे
काय काय बाळ जरा?
तांबे कट कट कट.
ते करा.
त्याने खडक लाटायला भजनाला गेलत
थांबा आई, एक दोन मिनिट थांबा, दोन मिनिट.
एक चालू करणार.
आमंत्रण घेऊन.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.